Junnar तालुक्यातील काळवाडी या ठिकाणी वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास जेरबंद झाला. सुमारे 4 ते 5 वर्षाचा हा बिबट्या असून त्याला माणिकडोह येथील निवारा केंद्रामध्ये हलवण्यात आले आहे. दरम्यान या परिसरामध्ये वनविभागाने मोठ्या प्रमाणात पिंजरे लावले आहेत. गेल्या 8-10 दिवसामध्ये हा 8वा बिबट्या पिंजऱ्यामध्ये ट्रॅप करण्यात वन विभागाला यश आले आहे. जुन्नर तालुक्यामध्ये दररोज बिबट्या कुठे ना कुठे लोकांना दिसतोच आणि पाळीव प्राण्यांवर हल्ला कुठे ना कुठे दररोज होतोयच. आता वन विभाग योग्य पद्धतीनं सतर्क झाले असून बिबट्याला पकडण्यासाठी व्यूहरचना देखील चांगल्या पद्धतीनं केली आहे. स्थानिक शेतकरी बांधवांनी जर कुठेही आपल्याला बिबट्या आढळला तर तात्काळ वनविभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील वनविभागाच्या वतीनं करण्यात आले आहे. Bureau report, Vighnahar Times, Kalwadi.